जगामध्ये ज्याही मोठ्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यापैकी मोठ्या क्रीडा प्रकारापैकी एक आहे ग्रँड स्लॅम स्पर्धा. या टेनिस मधल्या एकूण चार स्पर्धा आहेत आणि या चार ग्रँड स्लॅम पैकी सुद्धा सगळ्यात महत्वाची असते ती विम्बल्डन टेनिस स्पर्धा. ही आता पार पडलेली आहे. मग याचे विजेते कोण झाले आणि या स्पर्धेबद्दल आपण माहिती पाहूया. याच्यावर मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जातात. तर बघा, दोन हजार पंचवीस जी विम्बल्डन आहे याच्यामध्ये महिला विजेती ठरलेली आहे इगा स्विटेक, ही पोलंड या देशाची आहे आणि या देशाची ती ग्रँड स्लॅम मध्ये विम्बल्डन जिंकणारी पहिली महिला ठरलेली आणि महिलांमध्ये उपविजेती ठरलेली आहे अमांडा अनिसिमोवा, ही अमेरिका या देशातली आहे. पुरुष विम्बल्डन मध्ये अंतिम सामन्यात विजय ठरलेला आहे जॉनिक सिन्नर, हा इटली या देशाचा आहे आणि या देशाचा विम्बल्डन स्पर्धा जिंकणारा तो सुद्धा पहिलाच खेळाडू आहे आणि एकूण त्याचं चौथं ग्रँड स्लॅमचं हे पदक आहे. त्याच्यानंतर उपविजेता ठरलाय मागच्या दोन वर्ष सलग विम्बल्डन जिंकणारा कार्लोस अल्कराज, जो स्पेन या देशाचा आहे. आता विम्बल्डन स्पर्धेबद्दल जर सांगायचं झालं तर ज्या चार ग्रँड स्लॅम स्पर्धा आहेत त्याच्यापैकी सर्वात जुनी ग्रँड स्लॅम स्पर्धा आहे आणि सर्वात प्रतिष्ठित सुद्धा आहे. हिची सुरुवात झाली होती अठराशे सत्याहत्तर साली. या वर्षी जी ग्रँड स्लॅम विम्बल्डन स्पर्धा झाली ही एकूण एकशे अडतीसावी स्पर्धा होती आणि अशी एकमेव ग्रँड स्लॅम स्पर्धा आहे ही ग्रास कोर्ट म्हणजे गवताच्या <clears throat> मैदानावर खेळली जाते. आणि ही जी विम्बल्डन स्पर्धा असते ही दरवर्षी लंडन या शहरामध्येच आयोजित केली जाते. आणि आतापर्यंत सर्वात जास्त वेळा विम्बल्डन स्पर्धा जिंकणारा खेळाडू आहे रॉजर फेडरर. त्याने एकूण आठ वेळा विम्बल्डन स्पर्धा जिंकलेली आहे. धन्यवाद.